नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
दिनांक 1 जानेवारी 2025 भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाला मानवंदना देण्याचे नियोजन शाक्य संघ पोलीस बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य केंद्रीय कार्यालय नागपूर व आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य महार रेजिमेंट संघटना यांनी संयुक्तरित्या भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभास मानवंदना देण्यात आली. सदर मानवंदना करताना प्रथमतः सोलापूर, लातूर, बीड, अमरावती, नागपूर, जालना येथील शाक्य संघामधील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने हजर होते. सदर ठिकाणी रॅली काढून जय भीमचा नारा देत 500 शूरवीरांचा विजय असो, संविधानाचा विजय असो, नियोजित शाक्य संघ सेवानिवृत्त पोलीस बहुउद्देशीय संघटना महाराष्ट्र राज्य विजय असो, यशसिद्धी सेवानिवृत्त आजी माजी सैनिक संघटना महाराष्ट्र राज्य यांचा विजय असो, अशा घोषणा देऊन परिसर दुमदुमून गेला. सदर रॅलीमध्ये सुमारे 1000 बौद्ध उपासक व उपासिका हजर होत्या. यशसिद्धी आजी माजी सैनिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यक्रमात अशोक कुमार दिलपाक यांनी भीमा कोरेगाव शौर्य दिन याबाबत आपले मनोगत व्यक्त केले.
सेवानिवृत्त शाक्य पोलीस संघटनेचा, सेवानिवृत्त शाक्य पोलीस संघटनेचा, सेवानिवृत्त शाक्य पोलीस संघटनेचा, महाराष्ट्र पोलीस संघ संघटनेचा, महाराष्ट्र पोलीस शाक्य संघांचा, महाराष्ट्र पोलीस शाक्य संघांचा. जय भीम, जय भीम.
सदर कार्यक्रमाकरता अमितेश कुमार पोलीस उपायुक्त पुणे शहर, मनोज पाटील अप्पर पोलीस आयुक्त, रंजन कुमार शर्मा पोलीस सह आयुक्त, बाबू पोळके सेवानिवृत्त कॅप्टन, वसंत मस्के राज्य अध्यक्ष, शिवपुत्र घटकांबळे, सूर्यकांत गजधाने, प्रवीण गायकवाड, अशोक कुमार दिलपाक, नागेश गायकवाड, यलदास वामने, जिजाबाई वामने, सुनीता दिलपाक, मंगल गायकवाड सोलापूर, अशोक ढोकळ, सुरेश साबळे, कल्याण भंडारे बीड, रत्नाकर मेश्राम, दादाराव वानखेडे नागपूर, उदय रंगारे, प्रमोद मेश्राम अमरावती, शाहूराज कांबळे, रोहिदास सोनकांबळे, शिवाजी सोनकांबळे लातूर, चंद्रकांत दिलपाक, मंदाकिनी दिलपाक जालना, सर्जेराव वाघमारे संवर्धन समिती अध्यक्ष, राहुल डंबाळे रिपब्लिकन नेता अध्यक्ष आदी उपस्थित होते.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.